बंद करू.
बोल आता तू.
बोल ना तू.
नाही, मी नाही बोलत.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही सहकारची पिकनिक चाललेली आहे. चार ग्रुपची आमची पिकनिक चाललेली आहे. आम्ही तिकडे चाललेलो आहे. आमचा म्हणजे आम्ही मेन रूम घेतलेला आहे टिटवाळ्यामध्ये. टिटवाळ्याच्या पुढे, मंदिराच्या पुढे 5 किलोमीटर पुढे आहे. तिकडे चाललो आहे RK form हाऊसला. हे आपल्या गाडीमध्ये निलेश आहे, जयेश आहे, आशिष आहे, तुषार आहे. आम्ही पाच आहे आणि अजून पाच सहा गाड्या आहेत. ते तुम्हाला पुढे जाऊन दाखवेनच मी कोण कोण आहे, किती मजा करणार आहेत ते. चला, धन्यवाद.
धन्यवाद. मला जास्त काही माहीत नाही. सर्व प्लॅन हा देवनाथ आणि उदयदादांनी केलेला आहे आणि आता बघूया कसं काय फार्म हाऊस यांनी बुक केलेला आहे, काय तिथे आहे ऍक्टिव्हिटी.
आता हे बघा, आम्ही डीमार्ट कडून आलेलो आहे टिटवाला. कोण आहे? कोण आहे? बाबा, हे बघ, ह्यो सोम्या का सोमनाथ बेडे. आम्ही इथून निघणार आहे. आम्ही डीमार्टच्या इथे थांबलेलो सर्व. आता इथून डायरेक्ट टिटवाला मंदिरावर जाणार आहे. इकडे जयेश आहे, निलेश, आशिष, तुषार. आता टिटवाला मंदिराजवळ भेटू डायरेक्ट. चला, बाय. बघा, आता आम्ही टिटवाला नदीजवळ आलेलो आहे आम्ही. ही उल्हास नदी आहे आणि बघा कशी खवळलेली आहे नदी, एकदम फुल फुल पाणी आहे नदीमध्ये. बघा नदी, सर्व नजारे घेत आहेत.
मैंने सुना है कि जब लोग प्रे करते हैं।
हे बघा, आता आम्ही टिटवाला मंदिराजवळ परिसराजवळ पार्किंगला लावलेली आहे गाडी. हा जयेश आहे. आता आम्ही दर्शन घेणार आहे मंदिराजवळ. आता आलेली आहे सगळी गँग. हे बघा गँग, गँग आहे. मिन्नत आहे, सोम्या.
आम्ही हार घेतलेला आहे शिवाजीने, त्याने नवीन गाडी पण घेतलेली आहे आज, दाखवतो तुम्हाला ती. आता हार घेतलेला आहे, आता आम्ही दर्शनाला जाणार आहे. या मंदिर परिसर हा, हे असे हार आहेत. आता आम्ही रांगेला जाणार आहे. हे बघा अरुण आमचा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
7 विघ्नराजेंद्र, 8 विप्र भूपते, 9 श्री भालचंद्र, 10 श्री विनायक, 11 श्री गजानन. जय वरमहेश्वरा तीन मनेवरा वेद देखील जसे त्याला प्रभव तो सर्व सुविधा विद्या कला बल विद्या. मी टिटवाळा येथे गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. तरी आज आमच्यासोबत सर्व गावातले आमचे मित्र जसे सोमनाथ पेडेकर खास व्यक्तिमत्व म्हणून इथे आलेले आहेत.
हे बघा.
मग.
युट्यूबर Devnath Munde याने आम्हाला आज टिटवाळा मंदिरात गणपतीच्या दर्शनासाठी आणलेलं आहे. आम्ही सर्व आमचे सहकारी एकदम आनंदाने मंदिरात दर्शनासाठी रांगेत उभे आहे.
निलेश,
आता मी तर पहिल्यांदाच आलो या गणपती मंदिरमध्ये आणि
त्याच्यामुळे त्याचा उत्साह शिगेला पोचलेला आहे.
ठीक आहे. आम्ही नशीबवान आहोत, आम्हाला दुपारची 12ची आरती मिळालेली आहे. आम्ही एंट्री केली आणि तिथे आरती चालू झाली एकदम गाभाऱ्यामध्ये. आता मंदिरामध्ये बसलेलो आम्ही. ही गँग आहे आपली. हे जयेश बघा इकडे. गणपती बाप्पा बघा कसं आहे. मार्केट आहे. या मूर्त्या आहेत टिटवाळा देवा मंदिराच्या.
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
कर तिकडे, तिकडून बघ, तिकडून बघ, तिकडून खिडकी खोल. बघा कसा नजारा आहे. आम्ही आता वातावरण आहे, त्या बाजूला तिकडे पाऊस पडत आहे आता, पण मी दिसत नाही इथे काही. हा
नाही, भूक लागली पोरांना.
बघा, आता आम्ही पोचलेलो आहे खडिवली नदीवर पोचलेलो आहे. एन्जॉय चालू आहे सर्व. का अरुण, ते 10 पिंड आहे बघ, हे 10 पिंड म्हणजे त्याचं रूप उचलल्या तुम्ही.
बघा, 1 रुपया भेटला बघ.
टेकले बिचारे, टेकले लागे.
यो इकडे गल टेकलीला.
कुठं
यो टेकला गल टेकला.
गल टाकले इथं
गांडूला लावला मग उचल ना बघाल गांडूल लाव नीट कर जरा.
नाही जे बघ रे मग अरुण गांडूळ टाक. नदीला मिळालेला नाला आहे, इथून पाणी येतो मस्त. मग नालाच आहे ना छोटासा, तर याच्यावरून जायला पूल पण आहे, असा छोटासा शिलिपणांचा पूल बनवलेला आहे. हे पाणी चालू आहे. ही नदी महाविक्राळ रूप घेतलेल्या आहे नदीने. असं वरून पाणी येतोय. ही गँग आलेली आहे.
आता आम्ही इकडे खरोलीच्या नदीवर आलेलो आहे. तर ही नदी रात्री 3 वाजता भरली होती. पाणी जवळपास आता आम्ही जिथे उभे आहे तिथून पाणी वाहत होता. आता पाणी सर्व ओसरलेलं आहे. समोर तुम्ही बघू शकता हॉल आहे, तिथे ते दसपिंड वगैरे करतात. तर अक्षरशः ते आता गाल तिथला काढतात, साफ करतायत ते. तर तो आता साफ केल्यानंतर त्यांचे काय असतील ते पुढचे विधी करतील.
मग तो 1 रुपया तुम्ही आता तिथेच उचललेला का?
ते देवाचा पैसा आहे तो देवाला दिला खाली.
मग टाकला, तू घाबरला म्हणजे.
नाही ना, घाबरला नाही.
यांनी 1 रुपया उचललेला मगाशी तिथून डस्टबिनच्या तिथून तिथे टाकलेले होते. उचलल्यावर बोलते, "यो बघा 1 रुपया." मी सांगितलं, तिथे बाजूला बघ डस्टबिन केले. पटकन टाकला त्यांनी खाली. भाऊ आहे आपला यो, ओढ्याच्या पाण्यामध्ये हात धुवायला गेलेला आहे, तर मजा करत आहेत ते, एन्जॉय करत आहेत. बोलतो आता आलेलो आहे तर बोलतो जरा मजा करूनच जावा. शिवाजी आहे तिथे, शिवाजी पण ओढ्याच्या पाण्यामध्ये हात धुत आहेत. काय सागर सांगतात, गेले कुठे? त्याला भूक लागलेली आहे भरपूर.
अजून त्याला मेन अध्यक्ष आमचे आलेच नाही.
आणि मेन अध्यक्ष आमच्या पुढे होते तरी ते मागे राहिले. कुठे गेल्यात काय माहित, भासटल्यात.
फोटो सेशन आमचं झालेले आहे तशा प्रकारे.
बघा कशी नदीने विक्राळ रूप धारण केलेलं आहे.
त्यांना घाती ब्रार.
फुल स्पीडला पाणी चालू आहे.
आवाज आहे.
आणि रात्री याच्यावरून पाणी जात होता, या ब्रिजच्या वरून. तुम्ही बघताय, हे रेलिंग वाकली आहे बघा पुढे.
ती पाणी असेल तरी बघा. अरे थांब.
आपली नाही गाडी, ब्रेझा कोणाची आहे? ही बघ रेलिंग, रेलिंग बघ, ही पूर्ण वाकले.
इथे बघ कसं आहे अमरते तर भोवरा मारत आहे.
इकडची तर रेलिंग वाहूनच गेले पूर्ण.
काय झालंय? आता आलेलो आम्ही, आता ते जेवायला बसणार आहे. लय हेमंत आपला मस्त कॉमेडी करणार आहे, नंतर तुम्हाला दाखवणारच आहे मी.
माहित नाही विषय आहे का?
सगळ्याच गार मस्त जेवायला बसले आम्ही. बघा पंगत चालू आहे.
आज कोडेल.
आज नुसता कोडेल घेतलेला आहे निलेशनी. निलेशचा बघा, निलेशची हे दाखव.
नाही नाही, तुम्ही पण जॉईन आहे. तो आता डबा तिकडे नेला ना.
कोडेल कोडेल.
रे, एकटा एवढा खातो बघा.
प्रत्येकाने वेगवेगळे डबे आणलेले आहेत, सगळ्यांचे शेअर करून खात आहे मी. मस्त मजा येत आहे, फुल एन्जॉय.
मला बोंबले भारी लागतं बोंबील.
बस बस बस.
सोमनाथ.
बघा मस्त बोंबली, आता अंडी आहेत, भाकरी. जयेश बघा, निलेश इकडे, दादा नीरज इथं. व्हेजिटेरियन, प्युअर व्हेज काय काय आणलेलं आहे?
ती जेवणा असू दे, जेवणा का जेवणाच नाव आहे.
मूग, मटकी. इकडे मिन्नात आमचे रुद्र कसा गमा.
चलो बस ना, बस जरा बरं.
माझ्या गाडी टेबल बघ बसायला.
हे बघा, आलेले आहेत मित्र लोक. आता आम्ही जेवण करून झालेलं आहे आमचा. आता आम्ही फार्म हाऊसच्या दिशेने निघालेलो आहे. जरा बरं वाटलं जेवण, पंचपक्वानासारखं जेवण होता मिक्समध्ये. आता आम्ही समृद्धी महामार्ग इथे थांबलेलो आहे, याला क्रॉस करून जायचं आहे. ते बघू शकता तुम्ही, या गाड्या आमच्या अजून गाड्या आहेत तिथे थांबलेलो आहे. आता इथून निर्णय घेणार आहे कसं काय ते. एक ठिकाणी रस्ता खराब झालेला आहे म्हणून या मार्गाने आलेलो आहे आम्ही.
आता आम्ही यांना
ही गाडी आता निघाली, आम्ही विचारपूस केलेली आहे. आता इथून आम्ही निघणार आहे. समृद्धी महामार्ग आहे हा. चला आता बाय बाय, आता डायरेक्ट फार्म हाऊसवर भेटू. RK form हाऊसला आलेलो आहे. ह्यो असा एंट्री आहे RK form हाऊसची. अर्धी मंडळी आमची इकडे आहे. हे असे एंट्रन्स आहे RK form हाऊसचा.
माझी प्रतिक्रिया घे,
तू प्रतिक्रिया देऊ नको आम्हाला, काही नको. इथं गोट फार्म हाऊस आहे.
दे ना माझी प्रतिक्रिया घे. हा फार्म हाऊस फक्त रील मध्ये भारी आहे, पण रियालिटी एकदम खराब आहे. इथे पार्किंगला जागा नाही, दोन गाड्या बाहेर लावल्यात.
हे बघा, इकडे गोशाळा आहे छोटीशी.
गोशाला हा दोनच.
इकडं बकरी पालन आहे, बकरी पालन, बकरी पालन.
ह्यो बकरीचा मालक आहे.
हेमंत मुंडे कलाकारी दाखवणार आहे नंतर तुम्हाला भरपूर.
असते 12:45
मंदिरात 12 वाजता आपलं दर्शन होणार, 12:30ला पकडा.
12:30च्या आसपास.
12:30 गेले आपण, 12 वाजता आरती 12 झाला, मंदिराच्या बाहेर निघलो.
काय आला कुठं घरी गेला?
त्याचे मावशीचे मुलीचा नवरा. हे बाबा ह्यो लाईफ फिरवत.
आवड रे.
काय इकडे सगळं बस झाले. बस झाले. हे बघा, इथे क्रिकेट चालू आहे. क्रिकेटचा आनंद लुटत आहे मुलं सर्व. RK farm house. तसेच इकडं आरुम बघा गपचूप खात आहे काय तर लगेच लपला तिकडे पाठीमागे झाला लगेच. इकडे पोरं मेहनत करतात. हे बघा चालू आहे सगळी कुकिंग चालू आहे. एवढा चिकन आहे, कडक काम आहे. कुणाल आहे इकडे. सोम्या बघा, सोम्या व्यवस्थित सोय करत आहे सर्वांची. बघा आपला हेमंत इकडे, हेमंत सॅक्सफोन आणलेला आहे, वाजवत आहे. मस्त हा, मस्त वाजवला.
Take a deep breath.
हे क्रिकेट चालू आहे इथं. आता जयेश आहे. त्याने टमालाच बॅट लावली.
Face starting from ₹99. Download the Ixigo app now.
हे बघा, हे पीस चालू आहे, तयार होतात आणि इकडे लाईन लागलेली आहे. हे रेडी मध्येच आहे सावध. बघा आता पीस काढत आहे, पाहूया आता.
थांब थांब, तेल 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 नित्रो जरा, तेल नित्रो घाई नको करू, थांब जरा.
कढई जाऊ नका रे बाबांतो.
थांब, तेल नित्रो बाहेर.
हे बघा आता मजा.
एक एक दिता मी मस्त.
ए मना तू वाटायला रे ना.
हा, वाटाला डिश.
थांब थांब थांब.
थांब थांब थांब.
आम्हाला त्याला
थांब ना.
हे बघा निघला, बघा यो निघला बघा. हे बघा, यो वाटका खाली झाला बघा, यो वाटका खाली.
खाऊन बी आला बस.
दोनच घेतले. हे हे तुम्ही किती घेतलेले दाखव बघू. इकडे याची आयडिया बघा, याची बघा आयडिया. मग आता म्हणा दे एक, एक तर दे, बारका दे लागला ते. कशी आहे पीस, टेस्ट कशी आहे? कशी आहे?
काही ना शिजलं ना बरोबर.
शिजलं नाही हा, कसे काय?
काय केली केली पोराई.
आरू का चेतन कसं काय शिजले आहेत का, कशी टेस्ट बीस काय? ठीक आहे, ठीक आहे. आता दुसरा पडाव टाकलेला आहे. तरी पण सगळी तयारीत आहे तिथं. जरा कडक होऊ द्या, कडक होऊ द्या.
अरे आम्ही येतच नाही.
हे काय येतं ना, हो काय आले?
मध्ये व्हेज जेवण चालू आहे.
या जेवायला.
हो का?
काही लोणचं घेतले.
इथं बनवला स्वतः त्यांनी.
लोणचं आहे पण हे घेत नाही.
घेत ना लोणचा?
नाही घेत.
लोणचा नाही.
देऊ का तुम्हाला लोणचं?
जाऊन एक पीस उचला.
देऊ? थांब देतो.
व्हिडिओ करता करता एक घ्यायचा आहे ना. मस्त आहे, त्याने मस्त इथं बनवलं सर्व, आवडलं त्यांना.
फोडून देतो हा.
ही सोय पण आमची पोरं भरपूर करते बा. त्यांना आता निलेश तो लिंबूचं लोणचं काढून देत. अरे ते पार्सलचे डबे आता इथं आणले, ठेवायला काय नव्हते ना टोपं, म्हणून त्याच्यात वेगळा बनवला त्यांचा. या बघा ना, तुम्ही आता भाकरी का पार्सल मिळते का तुम्हाला वाटत का बघा. या बा.
शिंदेची ॲडव्हर्टाईज करतोय.
हा, शिंदे सर. नॉनव्हेजवाल्यांची तयारी चालू आहे. मटण शिजत आहे, अर्धे गेल्यात तयार व्हायला, फ्रेश व्हायला. आता हे झाला का येऊया. ची तयारी झालेली आहे. मस्त मटण बनवलेलं आहे. आणि नल्या नल्या निसत्या. हे बघा दीपक बसलेला आहे, हे उदयदादा, सर्व मंडळी आपली जेवायला बसलेले आहेत. मटणावर चांगला ताव मारलेला आहे.
गरम गरम सगळं.
गरम गरम. इकडे शिवाजी आपला. कसं मटण कसं झालेलं आहे? हा, तू किती नल्या नाही घेतल्या का रे?
मस्त मस्त. शिजले जरा, शिजायला पाहिजे होता थोडा, थोडा शिजायला पाहिजे होता. चांगला झालाय, मस्त.
चांगला आहे ना?
जरा शिजायला पाहिजे. आणि दाढ दुखते.
कुणाल?
नुसत्या वाफा.
वापा. नीरज, कसा वाटला?
मस्त मस्त, फर्स्ट क्लास.
मग तरी डाळ पाहिजे होती का?